शुकदेव वर्णन करतात, राजन, भगवान द्वारकेत राहत असताना भगवंतानं नारदाला प्रपंचात सुख एका दुःख दाखवलं आणि गृहस्थाश्रम शिकवला महाराज, ज्याला नारदाची नारदी असं वर्णन केलं. शुकदेव सांगू लागले, राजन, आज एक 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 कार्य भगवंतानं पूर्णत्वाकडं नेलं होतं. अनेक विषय महाराज कृष्णाच्या चरित्रामध्ये. ज्यावेळेला एक प्रसंग घडला होता हस्तिनापूरला, द्रौपदीचा विवाह, द्रौपदीला पणामध्ये जिंकलं कुणी? अर्जुनानं. आणि त्यावेळेला ते याच्यात होते, अज्ञातवासाच्या वर्षात होते, वनवासाला होते. कुंती आत्या घरी बसलेली आहे. मोठ्या उत्सुकतेनं अर्जुन सांगायला गेला, आई आज आम्ही खूप चांगली भिक्षा आणली. मला कुंतीची तब्येत बरोबर नव्हती. कुंतीनं सांगितलं, मला काही नको, आणलेली भिक्षा 5 जणात वाटून घ्या. धक्काच बसला महाराजांना. अरे काय सांगितलं आईनं? आई आई तू पाहिलं नाही, पाण्याच्या अगोदर बोललीस. बाहेर आले, येऊन पाहते तारे काय घडलं. महाराज द्रौपदीच्या पूर्वजन्माची कहाणी आहे. आता हा महाभारतातला प्रसंग आहे, एका वाक्यात सांगून जातो फक्त. तिनं 5 वेळेला पती दे पती दे पती दे पती दे असं मागितलेलं आहे. आणखी त्याला एक संदर्भ आलेला आहे परत त्या महाभारतातले सगळे प्रसंग. मी का सांगायला लागलो, थोडंसं विस्तार याच्यासाठी केला. मला आज आपल्या पुढं सुभद्रा विवाह सांगायचा आहे. इथं नारदानं द्रौपदीची विभागणी केलेली आहे. काय जीवन असेल महाराज, काय अवस्था असेल, ऐकल्यानंतर आश्चर्य वाटतं. सोपी गोष्ट नाही महाराज ही सगळी. नारदानं सांगितलं तुम्ही 5 जण आहेत आणि द्रौपदी एका एकाची 2 महिने 12 दिवस पत्नी असेल, त्यानंतर ती प्रत्येकाची भाऊजाई असेल. सोपी गोष्ट आहे महाराज ही पाळणं. रात्रीच्या महाराजांनी एक शब्द वापरला होता, तुम्हाला कळला का नाही मला माहीत नाही.
इच्छा मुरळीस पाहू नका, कारण इच्छा ही वासनेला जन्म देते आणि वासना ज्या वेळेला अपूर्ण राहते ती परत पूर्ण करण्यासाठी जन्म घ्यायला लागते. एक सूत्र भाषा म्हणतात त्याला, सूत्रबद्ध भाषा म्हणतात. त्या भाषेत त्यांनी एका वाक्यात त्याचं वर्णन केलं होतं. त्यांनी जो ब्रह्मसूत्र ग्रंथाचा उल्लेख केला होता ना, त्या सूत्र भाष्याचे, आपलं म्हणणं थोडक्यात सांगा. काही माणसाला भाष्य करायची सवय असते, सूत्र नसतात त्यांच्याकडे, ते एका वाक्यात असतं. आमच्या घरी पाहुणे आलेत, हे किती वेळा ते एका वाक्यात. तो जे सांगतो महाराज मी घरून बाहेर निघलो, बाहेर गेल्यावर मला हा भेटला आणि तिथून त्या गल्लीत गेलो आणि तिथून गाडीचा आवाज आला, मी पाहिलं गाडी कोणाची आणि मग ती गाडी पांढरी गाडी दिसली आणि ती इकडून वळली, तिथं पाहिलं त्याच्यात मग दोघं जण उतरले, मला वाटलं दुसरेच असते आणि पाहिलं तिथं पाहुणेच निघले. अरे एवढं भाष्य कशाला केलं? एका वाक्यात सांग ना माझ्या घरी पाहुणे आले म्हणून. सूत्र वेगळं आणि भाष्य वेगळं. मला सूत्र सांगायचंय महाराज. ही असणारी जी सूत्र भाषा आहे, तिथं नारदानं सांगितलं होतं की प्रत्येकासाठी 2 महिने 12 दिवस स्त्री असेल आणि एक नियम घालून दिला होता. ज्या काळामध्ये द्रौपदी ज्याची स्त्री असेल त्यावेळेत त्या महालामध्ये अन्य पांडवांनी प्रवेश करायचा नाही. जर प्रवेश चुकून केला तर त्याच्यासाठी 12 वर्ष तीर्थयात्रेला जाण्याचा दंड होता. सोपी शिक्षा होती का? 12 वर्ष तीर्थयात्रेला जाण्याचा दंड होता. आता झालं नेमकं काय सांगू तुम्हाला. एकदा द्रौपदी आणि धर्मराज महालात होते आणि एवढ्यामध्ये अर्जुनाकडे एक काही लोक पळत आले. अर्जुना अर्जुना, आमच्या गाई वाघ न्यायला लागलाय, वाघानं आक्रमण केलं, काहीतरी करा म्हणे. आता अर्जुनाचं धनुष्य नेमकं धर्मराजाच्या महालात होत आणि नियम असा होता की त्या महालात जर आता प्रवेश केला तर त्याला दंड काय होता? 12 वर्ष तीर्थयात्रा करायची. आता काय करायचं? बरं, नेम जर नाही मोडला तर गाईचे प्राण जातात. गोभक्तामध्ये आलेली कथा बरी अर्जुनाची. अर्जुन किती गोभक्त होता. अर्जुनाने विचार केला, जाऊ द्या, दंड तरी काय तीर्थयात्रेचाच आहे, या निमित्तानं काय होतील आपल्याला, तीर्थयात्रा होतील. अर्जुनानं नेम मोडला म्हणून अर्जुनाला 12 वर्ष कुठं जावं लागलं? तीर्थयात्रेला. पण या 12 वर्षाच्या काळात काय घडलं ते सांगतो तुम्हाला. या 12 वर्षाच्या काळामध्ये महाराज बलराम दादा दुर्योधनाला गदायुद्ध शिकवित होते, गदायुद्ध शिकवित होते आणि गदायुद्धामध्ये दुर्योधन पारंगतही झाला. पण दुर्योधनाचा मामा कोण? शकुनी. त्या शकुनीनं सांगितलं दुर्योधना तू एक काम कर म्हणे, सध्या अर्जुन इथं नाही, अर्जुन गेलेला तीर्थयात्रेला, आणि ही जी सुभद्रा आहे ना ती अर्जुनाला द्यायची कबूल केलेली. बलराम दादा हे भोळे आणि वयानं मोठे आहेत, ज्येष्ठाला अधिकार असतात. तू बलराम दादाला स्वतःहून माग की मला तुमची बहीण द्या म्हणून. आता तुझे ते गुरु बनले एका नात्यानं, ते नाही म्हणणारच नाही. तर दुर्योधनानं विचारलं, मामा माझं का लग्न झालं नाही का काय नाही, कशासाठी सांगता मला? ते म्हणे हे तर कळत नाही तुला. त्या महाभारताच्या मालिकात तेच म्हणत होता भांजे, तो येत नाही जाणता, म्हणजे तुला एवढं तर कळत नाही. उद्या जर सुभद्रा तुझी बायको झाली तर कृष्णाला नाविलाजानं का होईना कोणाच्या बाजूने उभं राहावं लागेल. आपल्याला सुभद्रेची गरज नाही, वापर करून घ्यायचं. आता जाऊ द्या, ती कूटनीती होती त्याची. ठरलं महाराज, त्यानं त्याचं ऐकलं आणि दादाला थेट मागणी घातली की मला सुभद्रा पाहिजे. दादाला आनंद वाटला. दुर्योधन का कमी आहे का महाराज, हस्तिनापूरचा राजा आहे. कोण म्हणतं? दादा. दुर्योधन कोण आहे? हस्तिनापूरचा राजा आहे. आता दुर्योधनाची संपत्ती पाहिली दादानं का दुर्योधनाचे गुण पाहिले? मग संपत्ती पाहून मुलगी द्यावी का गुण पाहून द्यावी? हे दादाचं काम आहे महाराज, कृष्णाचं काम असं नव्हतं. इकडं दादानं नुसतं देतो म्हटलं नाही महाराज, लग्न निश्चित करून आले. पुढचं पाऊल उचललं. मी मगाशी जे तुम्हाला सांगितलं ना, मत मांडा अगोदर, मताचं एकत्रीकरण करा, मतैक्य म्हणतात त्याला. ते नाही केलं दादानं. थेट कृष्णाला येऊनच सांगितलं की आपली मुलगी सुभद्रा दुर्योधनाला दिली म्हणे. कृष्ण म्हणाले, दादा हे कसं शक्य होईल आता? तुमच्या देखत मी सुभद्रा कोणाला दिलेली? म्हणे अर्जुनाला. कोण म्हणायला लागले? दादाच म्हणायला लागले अर्जुनाला. म्हणे मग आता तुम्ही कोणाला दिली म्हणता? म्हणे दुर्योधनाला. काय दादा हे शोभतं का म्हणे तुम्हाला? अरे कृष्णा, अर्जुन आणि दुर्योधन काही वेगळेच का रे म्हणे? भाऊ भाऊचेच ना. मग आपली पोरगी अर्जुनाला दिली काय दुर्योधनाला दिली काय, एकच आहे. कृष्ण म्हटले एवढंच वाक्य शेवटपर्यंत लक्षात ठेवा, आपली मुलगी दुर्योधनाला दिली काय अर्जुनाला दिली काय एकच आहे.
झालं म्हणे, मी सहमत आहे तुम्हाला. बघा महाराज कृष्णाची तयारी, काय हिंमत असेल, सहमत आहे म्हणे तुम्हाला. खूप आनंद वाटला दादालाही. झाली महाराज तिकडं लग्नाची तयारी सुरू झाली. कौरव सेनेत आनंद झाला, अरे कृष्णाची अनुमती मिळाली म्हणे, खूप बरं वाटलं महाराज. लग्नाची धामधूम सुरू झाली. इकडं काय झालं नेमकं, प्रभासावर नारदाची न अर्जुनाची भेट झाली. अर्जुन तीर्थयात्रेत होता. आता नारद त्या काळात चौकडं फिरायचे म्हणून सगळा निरोप घ्यायचा तो नारदाकडून. विचारलं नारदाला सहज, काय चाललंय म्हणे द्वारकेला, काय चाललंय हस्तिनापूरला. नारद म्हणाले, एका वाक्यात सांगितलं त्यांनी, लग्नाची तयारी सुरू म्हणे दोन्हीकडे. अर्जुनाला काहीच कळना महाराज. द्वारकेतलं सोडा म्हणे, असू शकतं द्वारकेत कोणाचंही लग्न, कृष्णाचा खूप मोठा परिवार आहे, पण हस्तिनापुरात कोणाचं लग्न आहे म्हणे? म्हणजे हस्तिनापुरात दुर्योधनाचं आणि द्वारकेत म्हणे सुभद्रेचं. म्हणे काय सांगता नारदा, सुभद्रेचं लग्न दुर्योधनाशी? हो म्हणे. अहो म्हणे सुभद्रा मला दिलेली आहे. अर्जुना मला ते माहीत नाही म्हणे, पण मी आत्ताच तिथूनच येतोय म्हणे. लग्न झालं का? झालं नाही अजून, 4 दिवस बाकी आहे. अर्जुनानं विचार केला आता काय करायचं. अर्जुनानं विचार केला आपण जर आता असंच तिथं जावं आणि लग्न झालं तर मग काय करायचं, आपला अपमान आहे. अर्जुनानं डोकं लावलं महाराज. तीर्थयात्रेत होता अनिशा, पूर्वीचा काळ होता, त्या काळामध्ये जटा दाढी असायचीच. अंगावरचा पोशाख बदलला आणि भगवी वस्त्र धारण केले आणि अर्जुन संन्यासी होऊन मंदिरात येऊन बसला. आता अर्जुन हा अगोदरच नर होता. भगवंतानं जे बद्रिकाश्रमाला अवतार घेतला ना, तो अर्जुनान भगवंताचा आहे बरं, नरनारायण म्हणतात, म्हणून त्याला बद्रिका मन म्हणतात, बद्री नारायण म्हणतात. तिथं अर्जुनानं घेतलेला हा संन्यासाचा वेश पाहता क्षणी लोकांची छाप पडावी. लोकांनी अर्जुनापुढं नतमस्तक व्हावं. पण अर्जुनाचे संबंध द्वारकेमध्ये खूप होते बरं, खूप होते. अर्जुनाने विचार केला कोणी आपल्याला बोलण्यानं ओळखील, कोणी हसण्यानं ओळखील, त्यापेक्षा कोणाला बोलणंच नको. अर्जुनानं मौन धारण केलं. लोकांनी विचारावं कुठले संन्यासी, अर्जुनानं फक्त वरती बोट दाखवावं. तुम्ही बोलत नाही का, मान हलवावी. काही जेवायचं का, नाही म्हणावं. काय करावं महाराज? लोकांनी गर्दी केली, दर्शन केले. तिथून बलराम दादा चालले होते. दादा आतमध्ये गेले. दादाने संन्यासी म्हणून अर्जुनाचं दर्शन घेतलं. विचारलं कुठले तुम्ही? अर्जुनानं वरती बोट केलं.
तुम्ही नारायण आहात का? अर्जुनानं मान हलवली, हो मी नारायण आहे. जेवण करता का? अर्जुनानं आडवी मान हलवली, नाही जेवण. घरी आले महाराज दादा कृष्णाला सांगायला लागले, कृष्णा आपल्या गावात नारायण आलाय प्रत्यक्ष. कृष्ण मनात म्हणाले, प्रत्यक्ष नारायण तर मीच आहे, आणि मग मला कोण सवत आलंय? अरे म्हणे तो वरून आला म्हणतोय. दादा सगळे वरूनच येतात, फक्त वर जात नाहीत, पुन्हा सगळे वरूनच येतात. अर्जुनाचं हे केलेलं नाटक देवाला माहीत नव्हतं. मला दादाच्या म्हणण्यानं भगवान मुद्दाम त्या मंदिरात आले. आता कृष्ण राजे होते, कृष्णाला पाहिल्याबरोबर सगळे लोक खाली आले. मला आता मंदिरात कोणी राहिलं नाही, कृष्ण आणि फक्त अर्जुन दोघंच होते. ऐका जरा नीट, कृष्णानं पाहिल्याबरोबर ओळखलं महाराज हा तर अर्जुन आहे म्हणे. कृष्णानं अर्जुनाला पाहिल्या पाहिल्या पहिला प्रश्न विचारला, अर्जुना काय केलंस हे? अर्जुन म्हणाला, कृष्णा अगोदर तुम्ही काय केलं ते सांगा. कृष्ण म्हटले, मी काही केलं नाही आणि मी काही करतही नाही. कर्मानुबंधिनी म्हणे, तू नुसता बोलण्यातच हुशार आहेस म्हणे. तू सुभद्रेचं लग्न सुभद्रा कोणाला दिली होती? म्हणे तुला. म्हणे मग आता दिली कोणाला? म्हणे दुर्योधनाला. वा रे म्हणे, दोन्ही तू सांगायला लागला. अरे मग जे आहे ते सांगायला लागलो ना, कर्मानुबंधीनी. कृष्ण म्हणाले, अर्जुना मी सुभद्रा तुला द्यायची म्हणलो होतो, ते संन्यास घेण्याच्या अगोदर का संन्यास घेतल्यावर? अर्जुनानं सांगितलं, कृष्णा संन्यास खरा नाही, मी फक्त हे सोंग घेतलंय, हे माझं जानवं, ही माझी शेंडी. मग कृष्ण म्हणाले, लग्न तरी कुठं खरं आहे अजून, हे झालं थोडंच म्हणे, हे दादानं ठरवलेलं आहे. याचा अर्थ सांगू का तुम्हाला? देव ठरवतो ते सिद्ध होतं का माणसं ठरवतात ते सिद्ध होतं? देव ठरवतो. कृष्ण म्हटले, मी थोडं ठरवलंय, हे कोणी ठरवलंय? दादानं ठरवलंय, मी नाही ठरवलं. अर्जुना जेवण केलंय का? कृष्णा 3 दिवस झाले इथे मी, कोणी बोलण्यावरून कोणी हसण्यावरून ओळखील, कुठं गेलो नाही कोणाला बोललो नाही. जेवायला येतोस का घरी? म्हणे येतो म्हणे, पण तिथं कोणी ओळखेल ना, तिथं ओळखायसारखं कोणी नाही म्हणे, पण ओळखलं तर रुक्मिणी ओळखेल तुला, पण मी व्यवस्था करतो म्हणे.
कृष्ण घरी आले, दादाला सांगितलं, दादा आपल्या सुभद्रेचं भाग्य म्हणे संन्याशी लग्नाला आलाय. आता लग्नाला संन्याशीची काय गरज? दादाचं बोलणं, कृष्णाचं बोलणं दोन अर्थानं. सुभद्रेचं भाग्य, खरंच भाग्य महाराज, नाही तर दुर्योधनाकडे गेली असती ती. सुभद्रेचं भाग्य. दादा आपल्या गावात संन्याशी आलाय, मला वाटतं संन्याशाचं पुण्य फार असतं बरं. लक्षात ठेवा महाराज, संन्याशी नारायणो भव. आपल्याकडं हा चौथा आश्रम आहे, संन्याशी हा चौथा आश्रम आहे. संन्याशी हा देवाच्या पाय पडत नाही, त्याच्या हातात दंड असतो, तो दंड खाली टाकतो, कारण तोच नारायण रूप बनलेला असतो. त्याला तर विधी नाही, तिथं सगळं काही संपलेलं असतं. तो संन्याशी अर्जुन बनला होता. आता हा खरा संन्यास नव्हता, हा भाग सोडा मला. कृष्ण म्हणाले, दादा संन्याशाला मला जेवायला बोलवायचं होतं. दादा म्हणाले, कृष्णा मी त्याला सांगितलं होतं जेवायला चल म्हणून, तो मग त्याने मान हलवली. दादा संन्याशाला जेवण म्हणल्यानंतर ते मानच हलवत असतात, ते जेवण करत नाहीत. संन्याशाला पुडी म्हणावं लागतं. दादाला माहीत होतं महाराज, संन्याशाला पुडीच म्हणावं लागतं. आता आपल्या घरी या निमित्तानं सूचना सांगतो तुम्हाला सगळ्यालाच बरं. येणाऱ्या 5 जानेवारीला आमचे गुरुवर्य माधवानंद महाराज, तसं मला वामनानंदाचा अनुग्रह आहे, पण त्यांच्या गादीवर असणारे माधवानंद महाराज आपल्या महाराष्ट्रात उमरखेड एवढं संन्याशी गादीचं पीठ आहे. शंकराचार्याची पीठे वेगळी, पण संन्याशाच्या गादीचं एकमेव पीठ आहे महाराष्ट्रात उमरखेड आहे. आणि खूप दिवसापासून मी त्यांना तारीख मागत होतो, पण मिळत नव्हती. पण येणाऱ्या 5 तारखेला आपल्याला दर्शनाचा सुयोग आहे. संन्याशाच्या दर्शनाचं विशेष फल असतं. 5 जानेवारीला आपल्या गावामध्ये आपण त्यांना निमंत्रित केलेलं आहे. आपण त्या दिवशी ही दर्शनाची संधी आपल्याला आहे, जरूर त्या दिवशी एक दिवस वेळ काढा. तसं आणखी त्याचं निमंत्रण देईलच, पण विषयात विषय आपल्याला माहिती व्हावी. बाहेरगावची मंडळी असतील त्यांनी दर्शनाला आलं तरी चालेल, या निमित्तानं आपल्याला सूचना करतो. असो, आज बर, इथं ज्या वेळेला अर्जुन इथं आलेले आहेत, अर्जुन आलेला आहे, अर्जुन हा संन्यासी आहे. कृष्णानं दादाला सांगितलं, दादा संन्याशाला स्त्रियांचा सहवास चालत नाही, मग वाढायचं कोणी? कारण कृष्णाला भीती होती, रुक्मिणी वाढायला आली तर ओळखणार आहे. दादा म्हटले मी वाढतो म्हणे, एवढं काय तू काय करतो म्हणे, वाढायचं काम मी काम करतो, जा म्हणे मग संन्यासी महाराजाला आमंत्रण देऊन ये. महाराज कृष्ण गेले, दादा गेले, अर्जुनाला नमस्कार केला, संन्यासी महाराज आमच्याकडं पुढे ये. अर्जुन मान हलवतात. आज जेवणासाठी पदार्थ बनवलेत, संन्याशाला जेवणाचं ताट वाढलं, सगळी व्यवस्था केली महाराज. आता सहज सुभद्रा एका खिडकीतून अर्जुनाला पाहायला लागली, सहज पाहायला लागली. मला कृष्णाची बहीण होती, ती काही सामान्य असेल? तिनं अर्जुनाला ओळखलं मला, पण तिचं धैर्य होत नव्हतं अर्जुन म्हणण्याचं. का? वेश कशाचा आहे? संन्यासाचा आहे. तो काळही महाराज संन्यासाला मानणार, फार मोठा अधिकार असतो संन्यासाचा. धैर्य होत नव्हतं तिचं. तिनं रडत होती ती सारखी, कशामुळं? की तिचं लग्न तिच्या मनाविरुद्ध ठरवलं होतं. दुर्योधनाशी तिची इच्छा नव्हती लग्न करणे, रडत होती सारखी. ती रागाच्या भरात रुक्मिणीला म्हणून गेली, वहिनी मला वाटतं त्या संन्याशाशी लग्न करावं पण दुर्योधनाशी करू नये. हे शब्द ऐकले महाराज कृष्णानं. रुक्मिणी सुभद्रेला सांगते, वेडीस का, असं कुठं बोलत असतात? कृष्णाने विचार केला, हिनं अर्जुनाकडं पाहिल्याबरोबर अर्जुन ओळखलाय, पण संन्यासी असल्यामुळे त्याचं धारिष्ट झालं नाही सुभद्रेचं. म्हणून कृष्णानं काय केलं महाराज, विचार केला, 4 दिवसापासून अर्जुन उपवाशी आहे, सुभद्रेला जर आपण जवळ नेऊन बसवलं तर त्याला 2 घास जेवण जाईल. म्हणून कृष्णानं दादाला सांगितलं, दादा तुम्ही वाढता म्हणे, संन्याशाला सोवळ्यामध्ये स्वयंपाक करावा लागतो आणि सोवळ्यातच वाढावं लागतं. संन्याशी ओवळ्यात जेवत नसतो, त्याला सोवळ्यात स्वयंपाक करून सोवळ्यात वाढावं लागतं. मग तुम्ही ज्या वेळेला वाढायला घेता आणि सुभद्रा जर तुम्हाला शिवली तर मग कसं व्हायचं? दादा म्हणाले तिला इथं आणून बसव. कृष्णाला का तेच करायचं होतं. दादा म्हटले तिला इथं आणून बसव. कृष्णानं सुभद्रेला घेतलं आणि तिथं आणून बसवलं आणि अर्जुनाला सांगितलं, संन्यासी महाराज तुम्हाला जो पदार्थ पाहिजे तो जवळच आहे, स्वस्थ होऊ द्या, स्वस्थ होऊ द्या.
शुक म्हणाले, राजा, भगवंताच्या या बोलण्यानं अर्जुनाचं चित्त विचलित झालं. अर्जुनानं वरण भात कालवला आणि तो उठण्यासारखा अंगाला लावायला लागला. त्यानं पोळीचा तुकडा मोडला आणि तो तोंडात नाही घातला महाराज, तो कानात कोंबायला लागला. कढीचा द्रोण उचलला आणि त्यानं डोक्यावर ओतायला सुरुवात केली. दादाला तर काहीच कळेना महाराज. दादा कृष्णाला विचारायला लागले, कृष्णा अरे संन्यासी असं का करायला लागलं? आता कृष्णाला कळालं होतं काय करायला लागलं ते, पण कशामुळं करायला लागलं हे जर सांगावं तर संन्यासी धर्माला कलंक लागेल, तो लागू नये म्हणून भगवान कृष्णानं सांगितलं, दादा हे अरण्यात राहणारे माणसं, यांना का जेवायची सवय असते का पक्वान्नाची सवय असते? कसं तरी निभावून नेलं. अर्जुन निघून गेला. देवानं अर्जुनाला बोलले, अर्जुना काय केलंस तू? कृष्णा मला काहीच कळालं नाही बाबा. पण देवानं सुभद्रेला खरी माहिती सांगितली की तो संन्यासी नव्हता, तो अर्जुन होता, त्यासाठी मी तुला तिथं आणलं होतं. आपल्या दारुकाला बोलावलं, त्यालाही माहिती दिली आणि सांगितलं, तू फक्त सुभद्रेला रथ दे, सुभद्रेला रथ चालवता येतो. देवीच्या मंदिराजवळ थांबायचं सांगितलं आणि अर्जुनालाही ती माहिती दिली. आणि तिथं अर्जुन सुभद्रा एका रथात बसतात आणि सुभद्रा रथ चालवते. सुभद्रेच्या मैत्रिणी पळत येतात, संन्याशानं सुभद्रा नेली, संन्याशानं सुभद्रा नेली. कृष्णाच्या कानावर ही वार्ता येते. शुक वर्णन करतात, राजा भगवान कृष्णानं खरंच लीला केली बरं, खरंच लीला केली. एक बिछाना घेतला, शाल अंगावर घेतली आणि झोपले. मुलगी वाटी लावल्यावर माणसाला काय काम असतं? लग्न झालं. दादाच्या कानावर वार्ता गेली, महाराज ज्या संन्याशाला आपण घरी जेवायला आणलं त्यानंच काय नेली. हे कशातली कथा ही? हे भागवतातली कथा नाही महाराज, हे सध्याचं वास्तव चित्र आहे. किती व्यासांना दीर्घदृष्टी असेल. आजही या घटना घडतात महाराज. ज्या वेळेला आपण श्रद्धेच्या नावाखाली ढोंगी माणसाला जवळ करतो, कदाचित आपल्याला त्याचे दुष्परिणाम भोगावे लागतात. त्या काळातले चित्र आहे. भगवंतानं तुम्हाला आम्हाला यातून अनेक अर्थ करायचे सांगितले. इथं दादा कृष्णाकडे आले, अंगावरचे शाल ओढली. कृष्णा काय झोपलास म्हणे, काही कळतं तुला? अरे संन्याशानं सुभद्रा नेली.
कृष्ण म्हणाले, दादा संन्यासी लोक जर असं वागायला लागले तर संसारी माणसाने मग कसं वागायचं? कृष्ण म्हणाले, दादा म्हणाले, कृष्णा ही प्रवचन सांगायची वेळ नाही, तो संन्यासी लांब जाईल. दादा मी तुम्हाला ज्या वेळेला म्हणालो होतो की आपली मुलगी अर्जुनाला दिली, त्यावेळेला तुम्ही मला काय म्हणला होता? दुर्योधन आणि अर्जुन वेगळा नाही, आपली मुलगी अर्जुनाला दिली काय दुर्योधनाला दिली काय एकच आहे, ते म्हणले होते ना. मी तुम्हाला सांगितलं होतं ना या वाक्यावर तुम्ही ठाम राहा म्हणून. मग तो संन्यासी कोण होता? तो अर्जुन होता म्हणे. मग अर्जुनानं नेली काय दुर्योधनानं नेली काय एकच आहे ना. हे शब्द ऐकले महाराज, दादा इतके रागवले, मी तीन तीनदा पाय पडलो त्याच्या. सुभद्रेला पाहून त्याचं जीवनातलं चित्त विचलित झालं. मला सांगतो संन्याशाला जेवणाची सवय नसते. कृष्ण म्हणाले, दादा आता रागवू नका, रागावून काही फायदाही होणार नाही, त्यांना परत बोलवा, हा विवाह होणं गरजेचं आहे. दादा मी त्याच्यासाठी नाही केलं दादा हे. दादा पांडवाचा वंश जर जिवंत ठेवायचा असेल तर सुभद्रा अर्जुनाला देणंच योग्य आहे दादा. कारण याच सुभद्रेला अभिमन्यू नावाचा मुलगा होणार आहे, तो अभिमन्यूही चक्रव्यूहात मारला जाणार आहे, त्याच अभिमन्यूला परीक्षती नावाचा मुलगा होणार आहे आणि तोच पांडवाचा वंशज होणार आहे. नव्हे त्याच्यामुळे जगाला भागवताची प्रासादिक वाणी प्राप्त होणार आहे. किती मोठं ध्येय होतं भगवान कृष्णाचं. अशा अनंत प्रसंग, अनंत कथा भागवतात आहेत महाराज.